नमस्कार, आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी मजेत राहा, आनंदात राहा आणि मस्त राहा. तर हा व्हिडिओ मी यासाठी शूट करत आहे की आत्ता आखाडी म्हणजेच गुरुपौर्णिमेला मी घरामध्ये एक व्लॉग शूट केला, पण तो आत्तापर्यंत अपलोड नाही केला. मी म्हटलं की त्या व्हिडिओच्या आधी थोडीशी माहिती देते. माहिती म्हणण्यापेक्षा माझे काही डाऊट्स सांगते. तर एक गोष्ट की त्या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर केला आहे व आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जमेल तर व्हॉइस ओव्हरच करत जाईल, कारण रात्री पिल्लू झोपल्यानंतर मी व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करते. आणि जसं की मी क्वार्टरमध्ये राहते तर आजूबाजूचा आवाज खूप येतो, तर म्हणून आम्हाला व्हॉइस ओव्हर करणंच बेटर वाटत आहे सध्या तरी. आणि खरं सांगायचं तर कॅमेरा फेस करायची सवय नाही आहे, म्हणून व्हॉइस ओव्हर हा ऑप्शन आमच्यासाठी ठीक आहे. आणि मला हे विचारायचं होतं की माझ्या व्हिडिओमध्ये क्लिअरिटी कशी आहे, की माझ्या घरच्या लाईट्सचा फरक पडतो की मोबाईलच्या कॅमेरामधला फरक पडतो, तर तेच विचारायचं होतं. जे कोणी माझे व्हिडिओ बघत आहे त्यांना मी विनंती करते की मला कमेंटमध्ये फक्त सांगा की माझा व्हिडिओची क्लिअरिटी कशी आहे, आवाज कसा येतो आहे, की काही चेंजेस करायची गरज आहे. कारण नवीन व्लॉगर म्हटलं तर या गोष्टी आपल्या चुका आपल्याला समजत नाही जोपर्यंत कोणी समोरून सांगणार नाही. तर आणि मी नाही तर मग असं होईल की मी मेहनत करतच राहील करतच राहील आणि माझ्या व्हिडिओमध्ये क्लिअरिटी नाही म्हणून माझ्याकडे काही व्ह्युअर्स येणारच नाही असं होऊन जाईल. म्हणून मी तुम्हाला स्वतःहून विचारत आहे, ज्या काही चुका असतील व्हिडिओमध्ये त्या कमेंटमध्ये नक्की लिहा, मी त्या पॉझिटिव्हली घेईल आणि स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करेल. तर चला तर मग गुरुपौर्णिमेचा ब्लॉग तुम्ही पहा आणि विनंती आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन ब्लॉगरला सपोर्ट करा आणि चॅनल व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. ते एकदमच फ्री आहे, त्याला कुठलाही पैसा लागत नाही. तर चला तर मग व्लॉग कंटिन्यू करते आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. मी व्हिडिओ एंडच करणार होती तर माझा पिल्लू उठला, तर मी पिल्लूला व्हिडिओमध्ये घेऊन आली, कारण आम्ही दोघं आज गलतीने मॅचिंग मॅचिंग झालो आहो. पिल्लू पिल्लू लाजत आहे का? मागे मागे पाहत आहे पिल्लू. पिल्लू कोणावर गेला आहे नक्की सांगा बरं. पिल्लू माझ्यासारखा दिसतो का? पिल्लू कोणासारखा दिसतो? चला तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आमच्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी मजेत राहा, आनंदात राहा. तर सकाळ झालेली आहे. सकाळी उठल्याबरोबर ना कॉफीची सवय झाली आहे डिलेव्हरीपासून, तर स्वतःसाठी थोडीशी कॉफी ठेवून घेत आहे, फक्त स्वतःसाठीच नाही मिस्टरांसाठी सुद्धा. आणि त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाकत आहे.
माहिती नाही, पण अद्रक टाकल्याने मला कॉफीची चव जास्त आवडते. आणि इथे गुलाबाच्या झाडांना एक दोन फुलं लागली होती, ती फुलं मी पूजेसाठी तोडून घेतली, कारण रोजच पाऊस सुरू आहे, पावसामुळे ते फुलं खराबच होते, नाही तर झाडाला तशी चांगली दिसते. आणि इथे रात्रीचा भात होता, तो पण फ्राय करून आम्ही नाश्ता करून घेतला. आणि इथे थोडंसं एक व्हाईट वन पीस घातला मी, म्हटलं गुरुपौर्णिमा आहे तर थोडंसं कथ्थकचं एक लूक यावं किंवा फिलिंग यावी म्हणून मग थोडीशी तयार झाली. आणि काही फुलं मी खाली जाऊन त्या बा बाजूच्या ताईकडून आणले. आणि देव छान सगळे देवं काढले देवघरातले आणि छान घासले. देव मी काय म्हणते भैया पावडरने घासते. आधी पितांबरी पावडर वापरत होते, पण त्यापेक्षा भैया पावडर थोडा बेटर वाटला म्हणून आता तोच वापरते. तरीही ना देवं घासताना एखा एखाद्या देवाला जास्त डिझाईन असेल जसं गणपती वगैरे, तर तो पावडर ना तर त्या क्रॅक्स जिथे राहते, डिझाईन राहते तिथे जाऊन तो फसतो. मग छान एक ब्रशच केला आहे, टूथ टूथब्रश, त्या ब्रशने मग ते छान घासून काढते, तेव्हा जाऊन ते क्लीन होते. पण माहिती नाही आजकाल ना हे असे कामं काढायला ना भीतीच वाटते की कधी निवांश रडेल आणि मग त्याच्याकडे जावं लागेल, म्हणून मी विचार करूनच कामं काढते. किंवा मग आज जसे देव वगैरे घासायचे होते तर पहाटे लवकर उठावं लागते, कारण असा विचार केला की उशिरा उठतो आणि मग सगळं करतो तर ते ते आता सध्या तरी शक्य नाही आहे. जर काही एक्स्ट्रा कामं करायची असेल तर मग सकाळी लवकरच उठावं लागते. तर फुलं आज मी खाली खाली जाऊन आणले, पण छान फ्रेश मिळाले. पिल्लू राहत नव्हता म्हणून मग त्याला माझ्याजवळच खाली टाकलं आणि तो आता मी काय करत आहे वगैरे पाहत आहे, तर तोपर्यंत तो शांतच आहे. आणि मग पूजेच्या मधामधात तो करतो, पण निर्मयी त्याला खेळवते वगैरे. निर्मयी आणि निवांशमध्ये आठ वर्षाचा फरक आहे. ॲक्च्युली आधी ठेवायची काही प्लॅनिंग नव्हती, म्हटलं एकच पोरगी पाहिजे या अशा महागाईच्या काळामध्ये, पण मग नंतर विचार बदलले आणि मग आता हा निवांश आला आहे. निवांश किती महिन्याचा आहे? निवांश पाच महिन्याचा आहे. दोन महिने निवांशने खूप त्रास दिला सुरुवातीला, माहिती नाही अचानकच चिडून जायचा, घेऊनही राहत नव्हता, म्हणजे कसाच राहत नव्हता. आम्ही दोन महिने खूप त्रासलो. त्यानंतर तो हळूहळू खरंच शांत झाला. आणि दोन महिने तो रात्रीचा झोपत पण नव्हता, दिवसा झोपायचा, रात्री जागायचा. निर्मयी पण तसंच होतं, निर्मयीचं सेम होतं. निर्मयी तर चार महिने रात्री झोपलीच नाही आणि दिवसा मस्त झोपायची. इथे छान खेळत आहे, कॅमेरा दाखवला की कॅमेराकडे पाहतो निवांश.
तर मला हे सांगायचं होतं की मी ना कथ्थकची सुरुवात खूप लेट केली, कारण आधी एका गावामध्ये हे सगळे डान्स वगैरे हे काही नव्हतं. तर जेव्हा मी बी एस सीसाठी बाहेर गेली तेव्हा जाऊन असं वाटलं की डान्सची जेव्हा आवड आहे तर वेगळी स्टाईल निवडण्यापेक्षा कथ्थक चांगलं राहील, कारण कथ्थकसाठी वगैरे घरून परमिशन मिळाली असती आणि बाकी मग हिपहॉप स्टाईल वगैरे यासाठी घरून परमिशन नसती मिळाली. आणि मग तिथे जाऊन माहिती झालं की या कथ्थकमध्ये परीक्षा असतात, समोर जाऊन लेक्चरशिप करू शकता किंवा कोणत्या शाळेमध्ये as a teacher dance teacher घेऊ शकते, असं ही माहिती मिळाली. मग मी विचार केला की नाही, कथ्थक केलेलं कधीही चांगलं, कारण डा अभ्यासामध्ये पण मी खूप काही हुशार नव्हती, म्हणजे पासिंगच पासिंग वगैरे राहत होतं. पण म्हटलं डान्स आपण करू शकतो, डान्समध्ये करिअर, नाहीच जॉब मिळाला डान्समध्ये तर क्लासेस तर आपण घरी राहून घेऊ शकतो. तर म्हणून याच विचाराने मी कथ्थक सुरुवात केली, पण खूप उशीर झाला. बी एस सीला होती तेव्हा कथ्थकला सुरुवात केली आणि कथ्थक सात वर्षाचं आहे, म्हणजे विशारद, शेवटची परीक्षा ही विशारद असते सात वर्षाची. तर त्यानंतर ना निर्मयनी दुसऱ्यांदा निवांशला घेतलं, ती आता खुश राहते की मला आता निवांशला पकडता येते वगैरे. त्यानंतर मी आरती केली आणि कथ्थकचा प्रवास माझा थोडासा कठीण आहे, तो मी नंतर कधीतरी शेअर करेल. आता मी सांगते की पूजानंतर ना मी खूप दिवसापासून वाट पाहत होती, ते पार्सल मला मिळालं. पार्सल तर हे पार्सल मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. हे आहे नॅचरली हेअर स्ट्रेटनर कोम. बाकी स्ट्रेटनर मला जमले नसते म्हणून मी कोम ऑर्डर केलेला आहे. बहुतेक हा यूज करायला खूप इझी पडतो आणि याचा प्रोडक्ट नंबर आहे B double H double eight zero by ten आणि हा मला पडला आहे दोन हजार चारशे शहात्तरमध्ये. हा ऑफरमध्ये होता म्हणून थोडा कमी आहे, नाही तर साडेतीन हजार काहीतरी समथिंग त्याची प्राईस दिसली होती मला. तर आणि हा कसा आहे यूज केल्यानंतर माहीतच पडेल. तसे माझे के केस जे आहे ते कर्ली आहे, तर त्यावर तो कसा वर्क करतो ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.